सप्तशृंग गडावर भेसळयुक्त मिठाई जप्त करण्यात आलेली आहे. 5.75 लाखांची भेसळयुक्त मिठाई इथे जप्त करण्यात आलेली आहे. अन्न औषध प्रशासन विभागानं ही कारवाई केली आहे. रोपवे परिसरातून 5 विक्रेत्यांवर अन्न औषध प्रशासनानं कारवाई केलेली आहे. नाशिकमध्ये सातत्यानं एफडीएच्या अशा कारवाया होत असतात. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी निलेश यांच्याकडून घेऊया. निलेश, काय अधिकची माहिती आहे या कारवाईबाबत? कधी करण्यात आली कारवाई?
श्रुती, खरं आहे, काल नाशिकच्या सप्तशृंगी गडावर चैत्र उत्सवानिमित्त मोठी यात्रा होती आणि मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. याच दरम्यान या ठिकाणी नाशिकच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या वतीने ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे रोपवे परिसरामध्ये जे विक्रेते आहेत त्या विक्रेत्यांपैकी 5 विक्रेत्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वीही सप्तशृंगी गडावर अशा पद्धतीने कारवाई करण्यात आल्यामुळे सप्तशृंगी गडावरचा जो भेसळयुक्त प्रसाद आणि मिठाईचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जवळपास 5.75 लाख रुपयाचा मुद्देमाल जो आहे तो या ठिकाणून जप्त करण्यात आला आहे आणि हा मुद्देमालाची विल्हेवाट जी आहे ती सप्तशृंगी गडावरच्याच ग्रामपंचायतीच्या कचरा डेपोमध्ये करण्यात आली आणि त्या संदर्भातले जे नमुने जे आहेत ते आता तपासणीसाठी पाठवण्यात आले. ते नमुने आल्यानंतर पुढची कारवाई केली जाणार असल्याचं अन्न औषध प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
श्रुती.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.